बरं वाटतंय ना? गावात वाटतं नाही? तिथं आपण गेलेलो ना, तू आलेला. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे तीन वाजता आहेत. तीन वाजता आपण आलो कॅम्पिंगला आणि अचानक प्लॅन झाला. म्हणजे आजचा आजचा प्लॅन आमचा खाडीवरचा होता जायचा. तर एवढा नदीचं पाणी एकदा खदूल झालं आहे ना, भरपूर खदूल झालं आहे. तर कसं माहिती आहे, वरती नदी आहेत मोठ्या मोठ्या, त्या नदीतली म्हणजे कुठला तरी डोंगर वगैरे हे झालं असेल, खचला असेल, त्याच्यामुळं नदीचं पाणी पूर्ण खदूल झालं आहे. तर अचानक प्लॅन केला, बोललो कॅम्पिंगला जाऊ आणि आलो आहे अशा भन्नाट लोकेशनवरती. बाजूला तुम्ही बघू शकता वातावरण संध्याकाळचं लय भारी आहे. तर इकडेच आज आपण फुल नाईट कॅम्पिंग करणार आहोत सकाळपर्यंत. तर खवले मासे पण आपल्याला पकडायचे आहेत घालानी, त्यासाठी आपण गांडूळ वगैरे घेऊन आलोय सोबत. तर खेकडे आणि खवले मासे हे दोन्ही पण पकडायचे आहेत आणि भन्नाट असे इकडे कुकिंगसुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. नक्की व्हिडिओमध्ये शेवट पत्रा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर पटपट पहिले टेंट लावून घेऊया, चला. आणि इकडचा व्ह्यू बघा समोरचा जबरदस्त वाटतोय आणि ढग पण एकदम जबरदस्त आले त्या साईडला.
हा ठेवू कोपऱ्यामध्ये, पाणी आहे ना,
बरेच दिवस इच्छा होती आपली यायची
सामान ठेवू आपण.
आणि गणपती पण होते ना.
हो,
फायनली आता गणपती वगैरे झाले आणि आता गाड
आवाज आवाज
फायनली गाठभेट झालंय.
धोर आली धोर. ओके, पटापट जाऊ आपण खवले पकडायला पहिले, त्याच्यानंतर रात्र झाल्यानंतर आपण खुबे खेकडे वगैरे पकडणार आहोत. आणि खेकडे भेटले तर निनाद घेऊन जाणार आहे घरी. खुबे आपण मस्तपैकी बनवणार आहोत आज इथे. मजा येणार आज भरपूर. सकाळी सात वाजेपर्यंत, सकाळपर्यंत आपल्याला इथे राहायचं आहे. मजा येणार आहे. जागा तर एकदम भारी आहे इकडची, वातावरण एक नंबर आहे संध्याकाळचा.
मस्त वातावरण एक नंबर आहे आणि भरपूर दिवसांनी राकेश दादा सोबत आपल्याला यायला भेटलाय.
हो, भरपूर दिवसांनी आला निनाद. तर चला पटापट जाऊ आपण, पहिले खवले मासे पकडून घेऊ. उजेड आहे तोपर्यंत, कालोख झाल्यानंतर भेटणार नाही. पाऊस आला तरी टेन्शन नाही बघा. आणि नसत्या कोपऱ्यात बसल ना जेवायला. बरं, मुडी आहे ना, मापात नाही ना एवढी. पात्र्या तरी बारीक थोडासे पण भाजी ह्या पण चांगलं ठेवा. आणि मासे पकडायला आहे ना आपण इकडं गांडूळ आणलेत. गल आहेत ते कुठे आहेत? बारीक गल आहेत ना पकडायला आपण गल वापरणार आहोत. ते बघा, ही साईज आहे एकदम एकदम लहान साईज. ही बघा, एवढी साईज आपल्याला घ्यायला लागेल हे मासे पकडायला, कारण खवले मासे जास्त मोठे नसतात, त्याच्यामुळं ज्यांना त्यांना एवढा गिलता नाही लागेल तेवढाच आपण वापरू बारीक साईजचा. हा बघा, इकडे एक लागला आपल्याला. हे बघा, गल पूर्ण झालाय आत. हा बघा, एक खवल्या मिळाला आपल्याला.
अरे अरे आला, काय मस्त आहे रे. भेटला एक नीला, म्हणजे टोटल तीन भेटले आपल्याला ना, तीन बॉटलमध्ये. हे बघा तीन खवले झालेत. आणि खवले कशासाठी पाहिजे सांग?
वरचा पकडायचा.
वरसा पकडायला खाडीमध्ये. तर या आपल्याला आहेत ना उद्या घेऊन जायचे मासे. जर जास्त भेटले तर ठेवू, नाहीतर मग सोडून देऊया. हा काय
मोरी भेटली मोरी.
मोरी भेटली, गालाला मोरी लागली, साठवून ठेवतोय. मस्त चहा तयार होते संध्याकाळच्या वातावरणात. बहुतेक झाली संध्याकाळ, साडेसहा वाजले. या संध्याकाळच्या टायमात मस्त गरमागरम चहा पिऊया पहिली. हम्म हम्म जबरदस्त स्ट्रॉंग झाले असेल ना.
एक नंबर.
चहा पिऊन झाला आहे. तुला चिंबोऱ्या पाहिजे, चिंबोऱ्या. उघड. चहा पिऊन झालाय मस्त आपला. आणि आता मेन गोष्ट म्हणजे काय माहितीये काय, खुबे लुटायचेत आपल्याला. खुबे खवले काहीतरी भेटले, चार का पाच, चार पाच भेटले काहीतरी खवले.
हो चल चल जाऊ.
त्याला गलासाठी पाहिजे उद्याला, म्हणजे खाडीमध्ये वापरायला. तर त्याच्यावरती वरसा वगैरे लागतात मोठ्या मोठ्या साईजच्या. आल्यात वरसा खाडीला भरपूर, तर त्यासाठी खवले न्यायला खास आलाय तो इकडे. आणि चिंबोऱ्या. तर चला जाऊ, पहिले खुबे निवटून घेऊ आपण. चला बघूया खुबे निवटून बघू खुबे भेटतात काय. ह्या बघा खुबे आहेत, खुबे निवटू पटापट. बघ भरपूर आहेत. दगडांकडून बघ, दगडांकडून बारीक बारीक दगड आहेत ना, हे बघ, हे असे.
तिकडून खुबेन उठून आणि जरासं आपण आराम करू. कालोख व्हायची वाट बघू. कालोख झाल्याशिवाय आपण खेकड्यांना जाऊ शकत. खेकडे पकडायचे आहेत अजून, खुबे आपल्याला निवटायचे आहेत बऱ्यापैकी. निनाद झोपला का काय? आले आले नंतर बनवायचे ना खुबे वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
बरं वाटतंय नाही? मस्त वाटतंय संध्याकाळच्या टायमात. आणि आता कसं दव पण पडायची सुरुवात होईल थोड्या दिवसांनी. आणि आता पण थोडं वाटतंय ना असं गारवा.
मग थोडं थोडं गारवा वाटत.
आणि मच्छर तर अजिबात आहे, अजिबात नाही मच्छर. तर इकडे आपण खुबे ठेवू मस्त. आपल्याला जेवढे आज खुबे भेटलेले दोघांपुरते आहेत रे.
हम्म.
हे बघा, दोघांपुरते आहेत खुबे, व्हाल खुबे. आणि चालणं जर असेल ना निनाद तर खेकडे कमी भेटतात. तर आपण आहे ना सकाळी चार वाजता बघू खेकडे.
बरोबर. चालेल.
हां, सकाळी चारला उठून मस्त आपल्याला खेकडे भेटतील.
हो. चालेल.
तेव्हा तोपर्यंत चालणं पण गायब होईल.
ठीक आहे.
तर आता थोडंफार चालणं वाटतंय. आणि नदीला जेव्हा असं उजेड असेल ना तर <coughs> खेकडे कमी भेटतात. तर खेकडे कमी भेटतात, निघत नाही, उजेड असतो ना चालणं.
बिलातून बाहेर निघत नसते. हम्म, घाबरत असते.
तर इकडे खूप मस्त बॉईल झालेत. आणि नेमका पाऊस पण चालू झाला बघा. निनाद, पाऊस झाला चालू.
बोललो ना पाऊस येईल. गरमी जाम करतोय.
येऊ दे, पाऊस टिकणार नाही, जाईल लगेच तो. मस्त बॉईल काढून घेऊया पटापट. तर चला मस्त मित्रांनो खुबे काढून घेऊ. त्यासाठी आपण आणले तिकडे करवंदीचे काटे. खुबे काढणार तर एक साईडला काढ इकडे.
आणि मित्रांनो पाऊस बघा, पाऊस जोरात आला एकदम.
जोरात आलाय.
मका आहे ना, मका चुलीत टाकलेला वाटतं.
त्याचा मूर्तच नाही
नाही
मक्याचा, जोरातच आलाय.
जोरात आला. बनवूया भात आहे ना, भात ठेवू पहिला पहिला इकडे मस्त आपण भात ठेवलाय. मला वाटतं काय
गेला.
मी ना तिकडे मूवी बघतोय, पिक्चर बघतोय. रात्री आपण बघू नाही टाइमपास.
हम्म.
मस्त मित्रांनो इकडे करून घेऊ आपण कांदा कटिंग. नेट आहे तुला?
बंद ठेवला, स्विच ऑफ, फ्लाईट मोडवर ठेवला.
भात पण मस्त इकडं शिजतोय. आणि टाइमपाससाठी बघा मस्तपैकी मोबाईल घेऊन बसलाय. कुठला पिक्चर आहे?
दगडीचा दगडीचा
येडी दगडी चाल. वरसा आपल्या खवल्या मसाला भेटतील का? पण भेटतील ना?
हो, युनिक टेक्निक आहे.
युनिक टेक्निक तू कुठं बघितलीस?
कोणीच नसेल आजपर्यंत व्हिडिओ बनवले.
कुठं गे कुणी बघितलं ना? म्हणजे पहिलाच कुणी केले ना आता स्टार्ट?
म्हणजे आपलं सागर ठाकूर आहे ना, त्यांनी मला सांगितलं.
हम्म विनोद,
हम्म.
जेव्हा पण कॅम्पिंगला आलास ना माझ्यासोबत, त्या रात्रभर आलास पण हा मेहनत आणि काही मजा वाटते ना पण.
खूप मेहनत करत असते, खूप मेहनत, मजा.
आणि या मित्रांनो जर कोणाला तुम्हाला यायचं असेल ना नाईट कॅम्पिंगला नक्की या. नाही काय रे विनोद, मजा वाटते ना असे ग्रुप वगैरे कॅम्पिंग करायला?
मग समोर असशील तर समजेल किती मेहनत लागते.
हम्म आणि मजा वाटते.
व्हिडिओ बघायला पंधरा मिनिटं लागतात तुम्हाला.
चला तर आपला मस्तपैकी इकडं सगळा कांदा वगैरे कटिंग करून झालाय. पटापट भात शिजल्यानंतर आपण बनवूया.
हम्म. शी यार, पाऊस तर गेलाय.
हम्म
मस्त बाहेरची वारा पण एक नंबर लागतो.
सूप हम्म टाकल्या टाकल्या.
हम्म.
इकडे टाकू मस्त मसाला, इकडे मस्त हळद. ओके, कर मिक्स. बघ हे खुबे आहेत ना, असे सुके खायला मस्त वाटतात रे भाकरीसोबत.
हम्म. भाकरीसोबत एक नंबर.
हम्म तर इकडे आहेत ना मस्त आपले खुबे पण तयार होत आहेत. वाजले किती?
किती वाजले बघा,
दहा सत्तेचाळीस झाले.
भूक लागले जाम आपल्याला.
अजून जेवलोय ना. जरा थंड होऊ दे इथे.
मला तो पण नाही समजलं.
मला थंड तांदूळ साहेब जेवायला घ्या जा. आणि असा एकदम सुका सुका खायला भारी वाटतो ना खुबे. तुला घेऊ खुबे
या जेवायला मित्र,
मस्त गरमागरम.
एक नंबर
हम्म, जबरदस्त आहे.
गरम गरम खायला मस्त वाटतं.
हम्म.
आहोत सुद्धा अजूनपर्यंत आणि आत्ता जेवायला घेतलाय. म्हणजे बघा किती वाजलेत आता जेवायला,
अकरा वाजले, पण कसा टाइम निघून गेला ना समजलं नाही.
समजलंच नाही. आणि ते पण नदीतलेच खेकडे, खेकडे हो नदीतलेच खुबे पकडून आपण इथं मस्त बनवले, म्हणजे राकेश दादानी बनवले आणि मस्त स्पेशल आहे ना, एक नंबर जेवण.
खुबे वाले पकड.
तरी मस्त आहे पण मोठा आहे.
हम्म, मोठा आहे. मेणबत्ती चालू ठेवू आणि झोपू आपण. लांबच्या लावायला दगड वगैरे
त्या उशा कुठे आहे त्या आपल्या खुब्याच्या उशा?
फुगाची झाली घरी. तर चला मित्रांनो, मस्तपैकी आपण आहे ना खुबे म्हणजे आज आहे ना भरपूरच आज आहे ना भरपूरच फिरलो इकडे तिकडे, कारण खुबे पकडायला मासे पकडायला नाही दुपारपासून फिरतोय आणि आपल्याला खुबे भेटले, मासे थोडेफार भेटले. ते ह्याला पाहिजे उद्या कशासाठी वर्षी पकडायला ह्याला हे शोधले आपले मासे.
वर्षी पकडायला.
आणि उद्या जाल पण लावणार आहोत. उद्या सकाळी चार वाजता उठायचं आहे.
हो जाल पण
पहिले आपण खेकडे बघू चार वाजता उठून, त्याच्यानंतर सकाळ उजाडल्यानंतर आहे ना आपल्याला जाल लावायचे आहेत, म्हणजे जाला लावायचा आहे ते खवले मासे वगैरे पकडायला. तर आत्ता वाजले असतील बहुतेक पावणे बारा वाजायला आले. तर झोपूया, गुड नाईट, भेटू उद्या सकाळी.
कुठ नाही.
बाय.
उजळला. उठणार होतो चार वाजता चिमोरांना जायला. उठायचा निनाद नावच नाही घेत, बोलतोय भरपूर झोप आले ना निनाद,
मस्त एक नंबर झोप आहे.
भरपूर झोप आली. म्हणजे झोपलोच काहीतरी दीड वाजता झोपलो असेल तर कसं चार वाजता उठणार आहे निनाद. जाऊया मस्त चहा वगैरे बनवू आणि आपल्याला जाला टाकायचा आहे. जाला म्हणजे मासे पकडायला नाही, म्हणजे खवले मासे पाहिजे आपल्याला.
हा
चला पटपट जाऊया. खेकड्या राहिल्याच रात्रीच्या, खेकडे पाहिजे आता. खेकडे आपल्याला पकडायला म्हणजे उठलोच नाही लवकर, चार वाजता उठायचा होता, भरपूर लेट जाग आली. म्हणजे आता बहुतेक साडेसात वाजले असतील. वरची इकडे वरती असेल मग तिकडे वर कुठेतरी असेल तिथं आहे ना कोपऱ्यात. ही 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 हलकी
खालची पूर्ण उजळला.
निनाद कुठे गेला?
हो आहे. सकाळ सकाळ मोर वारटतात ना,
मोर सकाळ सकाळ
मस्त वातावरण आहे. वाजलं कसा आला?
काढा दे त्याला फ्लेवर नाही आहे पण हे आहे फक्त. हम्म हम्म फक्त हे आहे ते चीर नाही का. चहा वगैरे प्यालोय आणि पहिला आपण जाला टाकून येऊ, बघूया खवले मासे तरी भेटतात का त्याच्यामध्ये. काल भरपूर प्रयत्न केला, काल आपल्याला खवले मासे नाही मिळाले, तर आज बघू. चला चल जायचं नाही ना?
हो चालेल.
हो रे बस झाला. कांडाला टाकून घेऊ पहिले तर आरामात. रात्री लावले असते पण कसं माहिती आहे, रात्री मासे पूर्ण मेले असते आणि वास मारला असता त्याला.
हा
लावलेली काल इथं गरकी लावलेली, दिसतच नाही, गायब लगेच.
दिसत नाही
अबे ह्याच्यात लाव, असे टाकून दे असे आडवे. किती फूट आहे? तीस.
आता सोडवायला पाहिजे.
सोडवायला लागेल तिला.
बांधलं
धक्क्या बांधून घे, धक्क्या.
आतमध्ये झाला पाहिजे का? जाला लावून आलोय तिथं, बघूया त्यात तरी खवले भेटतात काय. तर पहिला पण टेंट काढून घेऊ पटापट आणि जातेवेळी जाला पालवतो. बघूया, सामान तर हातात भरपूर आहे, अजून आपल्याला जाले पालवायचे आहेत. जाला पालवून बघू किती भेटतात मासे. जाले पालवून बघूया. मासे आहेत ना ह्याच्यात, मोठ्या साईजचे अडकतात
नाही लावला.
ना, असंच आहे. तर जाला पालवूया. आणि आमच्याच गावातल्या इकडे शेती आहे, शेतावरती राखण करायला म्हणजे केळटं वगैरे माकडे येतात भरपूर ह्या टायमाला. आहे ना मोठा एवढा सारी साईज पाहिजे, मस्त साईजचा आहे.
नाही त्यांच्या हातात लाव तिथं.
हम्म अडकलाय ना मजबूत. हा बघा खवल्या मासा भेटला आपल्याला,
साईज मस्त आहे.
मस्त साईज आहे. बेटसाठी वापरायचा आहे तो. ब्लॅकी ब्लॅकी याला काय इथून आतमध्ये जाता हो, परत पाण्यात बेटला लावायला होईल तुला. इथे वरती शेती आहे, त्या शेतामध्ये राखण करायला चाललेत अण्णा. तर आपण बघा एक अजून अडकला वाटतं कुठेतरी. हा अडकला. आणि मोठ्या साईजचेच अडकतायत, म्हणजे लहान साईजचा नाही अडकत, कारण जाला आहे ना अजून थोडा बारीक पाहिजे होता, बारीक अंगल्याचा पाहिजे होता, तर अजून मासे भेटले असते आपल्याला. दोन. हा बघा साईज तर मस्तच आहे, जबरदस्त साईज आहे. पुढे वाटत नसते लागले म्हणून. मासे पकडायला ना बराच प्रयत्न केला, म्हणजे एकच कामासाठी आलो असतो ना, मासे तर मासे, खेकडे तर खेकडे, खुबे तर खुबे ना, काही ना काहीतरी एकतरी काम एकदम पच्चीस झाला असता, म्हणजे काही ना तरी काम कुठल्या ना कुठला तरी काम एकदम ओके झाला असता. तर बऱ्या बराच प्रयत्न केला मासे पकडायला. जाल्याला पण आहे ना, जाल्याला मासे एवढे खास लागले नाही. काल लागले तीन चार आणि बऱ्याच साईजचे आहेत, दोन भेटलेत मोठ्या साईजचे आहेत, पण दोनच आहेत.
तर चला मित्रांनो, जाऊया. भरपूर लेट झाला इथून, अं, म्हणजे आता घरी जायला पण इथून अर्धा तास लागणार आहे. कमीत कमी नऊ वाजायला आले. निघूया. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. कालपासून आपण अं, दुपारी दोन वाजले, तीन वाजल्यापासून थांबलेलो. दुपारी तीन वाजल्यापासून आत्ता नऊ वाजेपर्यंत आपण बाहेरच आहोत. तर मजा आली भरपूर, म्हणजे भरपूर एन्जॉय केली. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर परत भेटू एक अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.